माजलगाव तालुक्यातील Dindrud येथील कब्रस्तान येथे दफनविधी करण्यास Dindrud पोलिसांच्या वतीने अडविण्यात आल्यानंतर Dindrud येथे तणावाचे वातावरण झाले होते. संतप्त नागरिकांनी दफनविधीसाठी आणलेला शव थेट माजलगाव उपविभागीय कार्यालय समोर आणून ठेवला. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम नेते यांनी सर्व बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर कब्रस्तानच्या जागेत दफनविधी करण्याविषयीचे उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानंतर शव दफनविधीसाठी Dindrud येथे परत नेण्यात आले. सदर कब्रस्तानच्या जागेचे गॅझेट असून सातबारासह वक्फ बोर्डातही त्याची नोंद आहे. जवळपास तेराशे वर्षापासून त्या जागी कब्रस्तान असतानाही तेथील तहसील आणि पोलीस प्रशासनाने धर्मगुरू अमीर साहेब यांचा दफनविधी रोखल्याने दिंद्रुडमध्ये तणाव सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, असे नागरिकांकडून समजते, अशी माहिती आमचे प्रतिनिधी बबलू पटेल यांनी दिली आहे.
विशेष कारण आज सकाळ अंत्यविधी झाली असता आम्ही तिथं कब्रस्तानमध्ये गेलो.
हं. हं.
जिथं तहसीलदार मॅडम आम्हाला आदेश दिले किंवा रस्त्यामध्ये किंवा जिथं वट्टे आहेत, बाजार आहे, तिथं अंत्यविधी करू नये.
अच्छा.
ठीक आहे, आम्ही त्याच्या बाजूला जाऊन जिथं की पहिल्या अंत्यविधी आहे त्याच्या मध्यभागी आम्ही अंत्यविधी करण्यासाठी तिथं मकान खांदला, म्हणजे आमच्यात मकान खांदला, हा कब्रस्तान म्हणजे कबरी खांदली.
हं. हं. कबरस कबरला मग हां. हां.
तिथं गेल्यानंतर कबरी खांदल्यानंतर आम्हाला असं कळालं की काही जण आम्हाला विरोध करायले, की साहेबांचा मला फोन आला पोलीस स्टेशनमधून की असं असं एक तुमच्या विरुद्ध निकाल आहे आणि तुम्ही इथं काही सध्या अंत्यविधी करू नका.
हं. हं. हं.
तर आम्ही विचारलं साहेबांना किंवा नेमकं कुणी अर्ज वगैरे काही दिला का, म्हणजे कुणाचं ऑब्जेक्शन आहे.
हं. हं.
तिथं गेलं ते ऑब्जेक्शन कुणाचं नाही किंवा काहीच नाही, फक्त आमच्याकडे आदेश आहे.
हं.
तहसीलदार मॅडम यांनी आदेश कसं दिला आम्हाला, आम्हाला आम्ही ज्यावेळेस तारखेला आलतो त्यावेळेस आम्हाला तहसीलदार मॅडमने सांगितलं होतं की तिथं अंत्यविधी होणार आणि बाजारही भरणार, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत दोन्ही परिस्थिती जशी आहे तशी ठेवण्यात येईल.
हां.
आम्ही त्या हिशोबानं तारीख केली, आम्ही सगळं झालं, पण काही काही वेळ गेला, आम्ही आमची तारीख करून बाहेर आलो.
हं.
पण नंतर मॅडमनं असा आदेश काढला की तिथं जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत अंत्यविधीच होणार नाही. हे आम्हाला मॅडमनं आंध्रात ठेवलं.
होणार नाही. अच्छा.
आम्ही आम्ही आमचे सात बारा फेरफार जे कब्रस्तानचे डॉक्युमेंट्स आहे ते टोटल डॉक्युमेंट्स आम्ही माननीय तहसीलदार मॅडमनाही दिले.
हं.
त्याच्यानंतर आम्ही संभाजीनगर औरंगाबाद येथेही आम्ही हाच क्रिमिनल कोर्टमध्ये तिथेही दाखल केलं.
हं. आयुक्त, हां. अच्छा.
तिथंही आम्हाला माननीय न्यायालय साहेबांना तिथंही आम्हाला जैसे ते तसे आदेश जसे आहेत तसे आदेश देण्यात आले. आणि तिथं माननीय न्यायालय साहेबांना ग्रामविकास अधिकारी साहेब यांना विचारपूस केली, त्यांच्या वकिलाकडूनही लिहून घेतलंय की तुम्हाला मान्य आहे का जैसे ते तसे ऑर्डर ठेवण्यासाठी, त्यांनी लेखी दिले आणि ते लेखी आम्ही माननीय तहसीलदार मॅडमलाही दाखल केलंय किंवा आम्हाला असं असं वरून बी आदेश आहेत किंवा सध्या तिथे हे परिस्थिती, पण त्यांनी जाणून बुजून म्हणा किंवा काय म्हणा आम्हा आम्हा आम्हाला एकतर्फे दुजाभाव दिलाय की जाणून जाणून तहसीलदार मॅडम यांनी आमचा आरोप आहे तहसीलदार मॅडमवर की त्यांनी एकंदरीत आमच्या बाजूनं पुरेपूर अ, निकाल आमच्या बाजून अ, विरोधात दिला, आमच्या विरोधात दिलाय.
हं. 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 अंदाज. अच्छा मॅडम. हां. हो.
आणि तहसीलदार मॅडमने आम्हाला अंधारात ठेवलंय.
Dindrud के कब्रिस्तान की जो जगह है, एक एकड़ बीस गुंठे, वो गिन के देखे, कब्रिस्तान के जमीन के अंदर कोई भी प्रॉब्लम नहीं होगा, ऐसा एस डी एम साहब ने अभी ऑर्डर दे रहे हो.
हाँ. हाँ. अच्छा.
वो एक एकड़ बीस एक एक एकड़ बीस गुंठे छोड़ के दूसरी तरफ कहीं ये दफन विधि होना नहीं, इतना उन्होंने विनती करे है और ये दफनाने को बोल दिए है और वो दफन करने को मैंने सब लोगों को रिक्वेस्ट करके रवाना किया.
हम्म. बस, अच्छा. अच्छा. ठीक. अभी हाँ.
इसमें जो है एक हेक्टर बीस एक हेक्टर बीस गुंठे, हेक्टर एकड़ नहीं हेक्टर है.
हाँ, तो एक हेक्टर बीस गुंठे ना, एक एकड़ के एक हेक्टर बीस गुंठे, हाँ.
और सभी सभी भाइयों से गुजारिश है कि आप शांतता रखिए.
हम्म. हम्म.
अपना जो प्रॉब्लम था वो सॉल्व हो चुका है.
हम्म.
बाकी कुछ आ, किसी के बारे में घोषणा है या कोई कुछ चीज कोई कुछ करो मत.
हम्म.
शांतता से आप अपने घर को जाओ.
ओके.